हे सूर म्हणजे सारे गम पदनिसा, सा म्हणजे सागर, रे म्हणजे रेती, ग म्हणजे गगन, सागर रेती गगन यांच्या नंतर येतो म, आणि तो म म्हणजे मनुष्य असतो. तो कसा असावा हे पुढच्या स्वरात पदनिसा, प म्हणजे पराक्रमी, ग म्हणजे धैर्यशील, नि म्हणजे नीतिसंपन्न आणि पुन्हा सा म्हणजे सामर्थ्यशाली. ही सप्त सुरांची सजावट आहे. ज्याच्या वडिलांचं उत्पन्न वर्षाकाठी दीड लाख दोन लाख आहे, ते पालक तुम्हाला इंजिनियर बनवू शकतात का? ते पालक तुम्हाला डॉक्टर बनवू शकतात का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आम्ही घेतो. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी अमेरिकेला इंग्लंडला गेल्यानंतर एक गोष्ट केली, आठ वर्षाचा तो अभ्यासक्रम आहे, आठ वर्षाचा. आठ वर्ष ते इंग्लंडला राहू शकत नव्हते, आठ वर्ष ते कोलंबिया विद्यापीठामध्ये सलग शिकू शकत नव्हते, कारण जेवणाचा प्रश्न आहे, त्याच वेळेस अर्थकारणाचा विषय आहे. अशा वेळेस आठ वर्षाचा अभ्यासक्रम त्यांनी फक्त तीन वर्षात पूर्ण केला. आम्हाला कमी दिवसामध्ये उत्पन्न मिळवायचं कसं हे जर करायचं असेल तर हे व्यवसाय प्रशिक्षण शिबिरातले कोर्सेस आणि कौशल्य शिकवून घेतले पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकलं पाहिजे. आम्हाला वाटतं आम्हाला मार्क नव्वद टक्के पंच्याण्णव टक्केच मिळाले पाहिजे, असं नाही आहे. महात्मा गांधींनी जगाला संदेश दिला, ते महात्मा गांधी फक्त एकोणचाळीस टक्केवर पास झालेले होते. याचा अर्थ माणसाला गुणवत्ता म्हणजे काय, तर फक्त मार्क्स नव्हे, आपले आतले गुण आहे. म्हणून आपले गुण काय हे ओळखायला शिकलं पाहिजे, आपली आवड काय हे लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच नाही तर समाजाची गरज काय हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. हे तीनही गोष्टी समजून घेत असताना आमच्या हातात कौशल्य काय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे ज्या मुलांना कळतं ना, ती मुलं यशस्वी भरारी घेतात. गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगून जाईल, एक मनश्री नावाची मुलगी आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार सहाला टीव्हीवर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एक कार्यक्रम दाखवला जात होता. तो कार्यक्रम राष्ट्रपती भवनातला होता. या देशामध्ये जी मुलं काहीतरी वेगळं, जी मुलं काहीतरी अलौकिक करतात त्यांना पुरस्कार दिले जातात. छोट्या चिमुकल्या मुलांना, त्या चौथी पाचवी सहावी सातवी पर्यंतचे मुलं असतात. आणि अशीच एक सातवीची मुलगी आहे जिला राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या हस्ते पुरस्कार दिला जाणार होता. ज्या मुलांची नावं घेतली जायची त्यांचा पडद्यावर स्क्रीनवर इतिहास दाखवला जायचा आणि इतिहास दाखवला जायचा. त्यानंतर त्या मुलांना पालकांसोबत घेऊन तिथे राष्ट्रपती अब्दुल कलामांच्या हस्ते पुरस्कार दिला जायचा. त्या यादीत एक नाव आलं, ते नाव होतं मनश्री. मनश्रीचा इतिहास पडद्यावर दाखवायला सुरुवात झाली. ती मनश्री जन्माला आली ना त्यावेळेस तिला डोळेच नव्हते असं लक्षात आलं. त्या मनश्रीच्या घरामध्ये तिच्यापेक्षा पाच सहा वर्षाची मोठी बहीण होती. त्या बहिणीनं पाच सहा महिने झाल्यावर आईला एक प्रश्न विचारला, आई ग, शेजारच्या काकूच्या घरी मी जाते, त्याही घरात एक छोटं बाळ आहे, तर मी त्याच्याकडे जेव्हा बघते, त्याला जेव्हा वाकुल्या दाखवते तेव्हा छोटं चिमुकलं बाळ माझ्याकडे बघून किलकिल्या डोळ्यांनी हसतं, मला प्रतिसाद देतं. पण आपली घरातली मनश्री मात्र असा प्रतिसाद देत नाही. ते ऐकल्यावर आईच्या लक्षात आलं, जन्म देणाऱ्या आईला माहित असतं आपलं बाळ कसं आहे. त्या आईला माहित होतं की मनश्रीला मी जन्म दिलाय, पण तिला दिसत नाही. म्हणून त्या आईनं मनश्रीच्या आणि तिच्या आजीनं त्या मनश्रीला घेतलं आणि डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांना म्हटले की आमच्या पोरीला दिसत नाही, I specialist doctor. ते म्हणाले हिला जन्मताच कॅन्सर आहे, जन्मताच पेशींचा कॅन्सर झाल्यामुळे हिला दिसत नाही, हिचं ऑपरेशन करावं लागेल. खर्च सांगितला आणि आईनं सांगितलं तुमचा एकही रुपया आम्ही ठेवणार नाही, तुम्हाला जेवढी रक्कम हवी आहे तेवढी नक्की देऊ. मुलीचं ऑपरेशन मनश्रीचं ज्या दिवशी आहे त्या दिवशी काचेच्या बाहेर, ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आई आणि आजी आहे, त्या काचेतून आत बघताय, आतमध्ये कांदा कापून उपडा ठेवावा तसा डोळा कापला जात होता आणि आई बाहेरून बघत होती, पण तिला वाटायचं एक दिवस माझ्या पोरीला जग दिसलं पाहिजे, म्हणून ती वेदना सहन करत होती. काही तास निघून गेले आणि डॉक्टर बाहेर आली, म्हणाले I am very sorry, me operation नक्की केलंय पण तुमच्या मुलीला जग दिसणार नाही. आईने मुलीला घेतलं, पुन्हा घरी गेलं. काही दिवस निघून गेले, पुन्हा मुलीला घेतलं, पुन्हा दवाखाना गाठला. डॉक्टरना म्हणाले डॉक्टर साहेब पहिलं ऑपरेशन कदाचित फेल गेलं असेल, दुसऱ्याची तयारी केली तर बरं होईल. डॉक्टर म्हणाले तेही माणसंच असतात, त्यांनाही कळकळ असते, तळमळ असते, त्यांनाही वाटतं आपल्याकडे आलेल्या पेशंटला खरं तर समाधान मिळालं पाहिजे, असं काम आपण केलं पाहिजे. म्हणून डॉक्टर म्हणाले आपली दुसरी ऑपरेशनची तयारी करूया. पुन्हा खर्च सांगितला, पुन्हा सगळी पद्धत, पुन्हा ऑपरेशन थिएटर, पुन्हा ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आजी आई आणि पुन्हा ऑपरेशन चालू आहे. कांदा कापावा तसा डोळा कापला जात होता, वेदना असह्य होत होत्या, डोळ्यातून पाणी निथळत होतं, पण ते डोळ्यातल्या डोळ्यात साठवण्याचा प्रयत्न आई करत होते. डॉक्टर पुन्हा काही तासांनी बाहेर आले आणि म्हणाले I am very sorry, आता जगातला कोणताही डॉक्टर तुमच्या मुलीला डोळे देऊ शकत नाही. आईने त्या मुलीला उचललं आणि काच छातीला कवटाळलं आणि हाताच्या मुठी आवळल्या गेल्या आणि मनाशी शपथ घेतली, माझ्या मुलीला जग दिसत नाही पण माझ्या मुलीला जग बघत राहील अशी मी तिला घडवीन. ही शपथ घेऊन आई घरी आली. काही महिने गेले आणि त्या आईच्या एक गोष्ट लक्षात आली, तिला स्पर्शज्ञान मनश्रीला द्यायला सुरुवात झाली. मोठी बहीण यायची, चिमूटभर साखर घ्यायची, तिच्या ओठावर टाकायची. आई यायची, ग्लासभर पाणी घ्यायची, तिच्या ओठाला लावायची. आजी यायची, दुधाचा कप घ्यायची, तिच्या ओठाला लावायची आणि प्रत्येक जण सांगायचं ही दुधाची चव, ही साखरेची चव, ही पाण्याची चव आहे. आणि एक दिवस आईनं हार्मोनियम म्हणजे आपण भजनात जी पेटी सुरांची वाजवतो ती पेटी आणली आणि त्या मनश्रीच्या समोर ठेवली आणि तिला सांगितलं, मनश्री ही सुरांची पेटी आहे, हिला हार्मोनियम म्हणतात आणि या हार्मोनियमवर आपण बोटं ठेवली आणि ती प्रेस केली, ती दाबली की त्यातून सूर बाहेर येतात. त्या छोट्या मनश्रीला कळत नव्हतं, अजाणत वय, कोवळं वय, त्यात दिसत नाही, फक्त स्पर्शाचा तिला भाग माहित होता, तोही कानाला आवाज येईल तो आणि होईल तो स्पर्श, एवढ्यावर ती सगळं समजून घेत होती. आई म्हणत होती, तिचा चिमुकला हात त्या हार्मोनियमवर ठेवला आणि आई म्हणाली थोडासा दाब दे. चिमुकली बोट खाली दाबली गेली आणि त्यातून आवाज बाहेर आला. आई म्हटली हे सारे गम पदनिसा. मनश्री म्हणत होती, आई हे सारे गम पदनिसा काय असतं? त्यावेळेस ती आई सांगत होती, हे सूर असतात. आयुष्यात जो माणूस हे सूर आळवतो ना, तो माणूस आयुष्यात यशाकडे जात असतो. ती चिमुकली मनश्री म्हणत होती, आई हे सूर काय? त्यावेळेस आई सांगते, हे सूर म्हणजे सारे गम पदनिसा. सा म्हणजे सागर, रे म्हणजे रेती, ग म्हणजे गगन, सागर रेती गगन यांच्या नंतर येतो म, आणि तो म म्हणजे मनुष्य असतो. तो कसा असावा हे पुढच्या स्वरात पदनिसा. प म्हणजे पराक्रमी, ग म्हणजे धैर्यशील, नि म्हणजे नीतिसंपन्न आणि पुन्हा सा म्हणजे सामर्थ्यशाली. ही सप्त सुरांची सजावट आहे. हे ज्यांना कळतं ना मनश्री, त्या आयुष्यात कधीही मागे येत नाही, ते यशाकडे झेपावत राहतात. आणि त्यावेळेस मनश्री म्हणते, आजपासून या हार्मोनियम मधलं यश मला मिळवायचं आहे. एपीजे अब्दुल कलाम सर दोन हजार सहा साली ज्या मुलांना पुरस्कार देत होते, त्या पुरस्कारात हार्मोनियम मधलं सर्वात कमी वयातलं या देशातलं यश मिळवलं म्हणून मनश्रीला बालश्री पुरस्कार दिला जात होता. आणि ती आई सोबत त्या राष्ट्रपती भवनामध्ये खुर्चीत बसली होती. ते तिचं सगळं वाचन संपलं, पडद्यावरची स्क्रीनची तिची सगळी मालिका संपली आणि तिला बोलवण्यात आलं. ती आईच्या बोटाला धरून व्यासपीठावर आली. अब्दुल कलामांच्या हस्ते ते पुरस्कार घेतला. अब्दुल कलाम सरांनी तिच्याकडे पाहिलं आणि तिला विचारलं, भविष्यात काय होणार आहे? इथं उपस्थित असणारा प्रत्येक तरुण किंवा तरुणीला मी जर विचारलं ना, आयुष्यात काय बनायचं आहे, कितीतरी फेक उत्तर येतील, फेक. दुसरे जे सांगणार आहे ते उत्तर आपण सांगायचं. आयुष्यात जी माणसं फेक काम करतात ना, ती कधीच यशाकडे जात नाही. आयुष्यात जी माणसं व्यसनी असतात ना, ते कधीच आदर्श बनू शकत नाही. आयुष्यात जी माणसं स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसतात ना, ती माणसं यशाकडे झेपावत नाही. ती मनश्री अंध होती, पण ती त्या अब्दुल कलाम सरांना सांगत होती, मला संगीताचं शिक्षक व्हायचंय. हे तिचं प्रामाणिक उत्तर होतं. कार्यक्रम संपला, सगळ्या मुलांना मुलींना पुरस्कार देण्यात आले आणि एपीजे अब्दुल कलाम सर व्यासपीठावर उठले आणि बाहेर त्या डोरकडे निघाले. ज्या दरवाजाच्या दिशेने ते चालले तेवढ्यात त्यांची नजर समोर गेली. समोरचे सगळे पालक आपल्या मुलांना घेऊन गेले होते, पण समोर खुर्चीत ती अंध मनश्री आणि तिची आई मात्र बसून होत्या. मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहे हे आपण सगळे ऐकत असतो. इथे आपण बसलोय कान घेऊन, तर आपलं लक्ष नसतं. कार्यक्रम आपल्यासाठी आहे याची जाणीव आपल्याला नसते. कधीतरी आपण इथं कशाला आणलंय हे आपल्या लक्षात नसतं. आपण इथं का आलोय हा प्रश्न ज्या मुलाला इथं बसून पडला नाही त्याने उठलं पाहिजे, बाहेर पडलं पाहिजे. आपण ज्यासाठी आलोय तेच काम आपण करायचं आहे. ह्या ज्या मुलांना कळतं ना, त्यांचेच कान इकडे असतात आणि डोळे इकडे असतात.
बाकीची नाही करते. खायला काळ आणि भुईला भार आम्ही असं म्हणतो. भुईला भार होण्यापेक्षा आपल्याला इतरांना आधार द्यायला शिकायचं आहे. हे समजण्याचं हे वय आहे आणि त्या वयात आपण कौशल्य कसं विकसित करायचं, हस्तगत करायचं याचं ज्ञान घेतलं पाहिजे. ज्ञान हे पुस्तकात असून चालत नाही, ते मस्तकात आलं पाहिजे आणि मस्तकातलं ज्ञान प्रत्यक्षात आणि वस्तुवात आपल्याला उतरवता आलं पाहिजे. यासाठी कौशल्य शिबिर आहे. अब्दुल कलाम सरांनी समोर पाहिलं आणि लक्षात आलं, मनश्री खुर्चीत बसली, त्यांची पावलं वळाली, प्रवेशद्वाराकडे निघालेले एपीजे अब्दुल कलाम सर खुर्चीच्या समोर गेले, तिच्या बाजूला उभे राहिले, तिच्या खांद्यावर हात टाकला आणि विचारलं, मनश्री, आज या बालश्रीच्या निमित्तानं भेटलीस, भविष्यात पुन्हा कधी भेटशील? आपल्यालाही असे अनेक प्रश्न विचारले जातात, पण आपण कोणत्याही प्रश्नाचं उत्तर परीक्षेचं जर अभ्यासपूर्वक लिहित नाही तर असे विचारलेले कितीतरी प्रश्न आपण असे बॉल सारखे टोलवतो. एपीजे अब्दुल कलाम सरांचा प्रश्न, मनश्री भविष्यात काय बनायचं आहे, हा झाला मगाचा प्रश्न. आता मात्र ते म्हणतात, मनश्री आज या पुरस्काराच्या निमित्ताने दिल्लीत भेटले, भविष्यात पुन्हा कधी भेटशील? त्या अंध असणाऱ्या छोट्या चिमुकले मनश्रीनं क्षणात उत्तर दिलं, सर आज बालश्रीच्या निमित्ताने दिल्लीत भेटले, भविष्यात पद्मश्रीच्या निमित्तानं पुन्हा दिल्लीत भेटेल. हे उत्तर आहे त्या मुलीचं. आम्हाला आपला स्वप्न ठरवण्याची वेळ आहे आणि स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी हातात काय कौशल्य पाहिजे हे करण्याची वेळ आहे. ज्यांचं दहावी झालं त्यांना माहिती आहे, ऑप्शन डिप्लोमा आहे, ऑप्शन I T I, option अकरावी आर्ट्स कॉमर्स सायन्स आहे. पण अकरावी बारावी त्या तीन वर्ष पुन्हा डिग्रीचे, पाच वर्षानंतर पुन्हा हातात बॅग घ्यायची, त्यात कागदपत्र घालायचे आणि इकडे तिकडे फिरत राहायचं. हे करत असताना दहावी नंतर दोन वर्षाचा एक वर्षाचा कौशल्य विकासाचा एखादा कोर्स, I T आयचा एखादा ट्रेड केला की हाताला कौशल्य मिळतं आणि काम करायला, उत्पन्न मिळवायला आपण मोकळे राहतो. आपण बुद्धीचे खेळ खेळत राहतो, पण जे जे बुद्धीचे खेळ खेळतात ना त्यांचे चेहरे कधीच तजेलदार दिसत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर कधीच सौंदर्य दिसत नाही. पण जे शारीरिक काम करतात, व्यायाम करतात ना, त्यांचा चेहरा कायम टवटवीत दिसतो. ज्याचं शरीर हलतंय त्याचा चेहरा प्रसन्न असतो. म्हणून आपल्याला आयुष्यात करिअर करताना कोणतं काम घेतलं पाहिजे आणि करत राहिलं पाहिजे हा विचार या निमित्तानं महत्वाचा आहे.